गेल्या 2-3 महिन्यांपासून राज्यातलं वातावरण अनेक कारणांनी तापल्याचं दिसतंय. यात संतोष देशमुख हत्या प्रकरण असो, महिलांवरील वाढते अत्याचार असो किंवा राजकीय मुद्दे. पण यामध्ये जर राजकीय मुद्द्यांचा विचार केला तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील 2 बडे नेते सध्या अडचणीत आल्याचं दिसतंय. ते म्हणजे धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे. पण आता भाजपचे नेते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मंत्री jaykumar gore हे अडचणीत आलेत. गोरेंवर एका महिलेनं अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. jaykumar gore यांच्यावर होणारे आरोप काय आहेत, ते आरोप कितपत खरे आहेत आणि एकूणच प्रकरण नेमकं काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजपचे नेते jaykumar gore यांच्यावर एका महिलेनं अत्यंत गंभीर आरोप केलेत. या प्रकरणात राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. सर्वात आधी जयकुमार गोरेंवर काय आरोप करण्यात आलेत ते पाहूयात. माणखटाव मतदारसंघाचे आमदार आणि ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांच्यावर एका महिलेनं धक्कादायक आरोप केलेत. त्या महिलेच्या आरोपांनुसार jaykumar gore यांनी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. एवढंच नाही तर त्यांनी तिला विवस्त्र फोटो पाठवले असाही आरोप करण्यात येतोय. संबंधित महिलेने याबाबत राज्यपालांना पत्र पाठवत तक्रार केल्याचं सांगण्यात येतंय. या सर्व प्रकरणावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय, राज्यातला एक पैलवान मंत्री जो रोज व्यायाम करतो तो विवस्त्र फोटो महिलेला पाठवतो. हा मंत्री पश्चिम महाराष्ट्रातील आहे. 10 दिवस जेलची हवा खातो, त्याच्या पलीकडे जाऊन 10,000चा दंड भरून न्यायालयात माफी मागतो. त्यानंतरही तो महिलेच्या मागे लागतो. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल तर यापेक्षा लज्जास्पद काय? महाराष्ट्राच्या इतिहासात अशा काळ्या मंत्र्यांची यादी रोज वाढत चालली आहे, असंही वडेट्टीवार म्हणालेत. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी थेट मंत्र्यांचं नाव घेत सरकारला टार्गेट केलंय. सातारचे jaykumar gore यांच्याबाबत अत्यंत गंभीर, स्वारगेटला जो प्रकार घडला तसाच हा प्रकार आहे. भाजपचे मंत्री देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत लाडके jaykumar gore यांच्याबाबत हे आरोप समोर येत आहेत. शिवकाळातील सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं छळ आणि विनयभंग केल्याचं समोर आलंय. ही महिला पुढच्या काही दिवसात विधान भवनासमोर उपोषणाला बसणार आहे असा खळबळजनक आरोप संजय राऊतांनी केलाय. दरम्यान jaykumar gore यापूर्वी देखील अनेकदा वादात अडकल्याचं पाहायला मिळतंय. मायणी येथील कोविड सेंटरमध्ये 200 मृत रुग्णांना जिवंत दाखवून निधी वाटपात घोटाळा केल्याचा आरोप गोरेंवर करण्यात आलेला. या प्रकरणी मुंबई हायकोर्टाने सातारा पोलिसांना निष्पक्ष चौकशी करून अहवाल सादर करण्याचे यापूर्वी आदेश दिलेले. नंतर खटाव येथील एका व्यक्तीच्या जमिनीबाबत खोटी कागदपत्र तयार करून फसवणूक केल्याप्रकरणी jaykumar gore हे अडचणीत आलेले. गोरेंवर या प्रकरणात अटकेची टांगती तलवार होती. त्या प्रकरणात जयकुमार गोरेंनी सर्वोच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी धाव घेतलेली. तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं जयकुमार गोरेंना कोर्टात शरण येऊन त्यानंतर जामिनासाठी अर्ज करण्यास सांगितलेलं. त्यावेळी वडूज कोर्टात ते हजरही झालेले. पुढे अटकपूर्व जामीनही मिळाला. यावेळी पोलिसांनी जयकुमार गोरेंच्या अटकेची आवश्यकता नसल्याचं म्हटलं होतं.
महिलेने राज्यपालांना पाठवलेल्या पत्रातून समोर आलेल्या माहितीनुसार 2016 मध्ये देखील असाच प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. त्यावेळी म्हणजेच 2016 मध्ये jaykumar gore यांनी सातारा जिल्हा न्यायालयात पीडित महिलेची लेखी माफी मागितलेली, तसंच पुन्हा त्रास देणार नाही अशी वकिलांमार्फत हमी सुद्धा दिली होती. मात्र आता महायुती सरकारमध्ये jaykumar gore यांना ग्रामविकास मंत्रीपद देण्यात आलं आणि महिलेला पुन्हा त्रास देण्यास सुरुवात झाली. जानेवारी 2025 पासून अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर पीडितेने 2017 मध्ये दाखल केलेली तक्रार व्हायरल करण्यात आली आहे. त्यामुळे पीडितेचं नाव उघड झालंय, तिची बदनामी केली गेली. 9 जानेवारी 2025 रोजी पीडित महिलेच्या घरी पत्र आलं, त्यात 2017ची तक्रार होती. हे पत्रही सोशल मीडियावर व्हायरल करून तिची बदनामी सुरू आहे असं या पत्रात म्हटण्यात आलंय. यासोबतच गोरे यांनी PA Abhijit काळे मार्फत माझ्या विरोधात दहिवाडी पोलीस ठाण्यात 2 कोटी रुपयांच्या खंडणीची तक्रार दाखल करून दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. या तक्रारीचं पुढे काय झालं हे माहीत नाही, पण मी खरी होते आणि आहे हेच यावरून सिद्ध होतं असंही पीडितेने म्हटलंय. ही महिला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील असल्याचं स्वतः महिलेकडूनच सांगितलं जातंय. या प्रकरणात विरोधकांकडून होत असलेल्या आरोपांवर jaykumar gore यांनी प्रतिक्रिया आणि आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्याची देखील तयारी दर्शवली आहे. 2017 साली एक गुन्हा दाखल झाला होता. 2017 साली विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा नगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या 2 दिवस आधी माझ्यावर एक गुन्हा दाखल झालेला आणि त्यावर ट्रायल होऊन 2019 साली त्याचा निकाल लागला. त्याच निकालाची प्रत माझ्यासोबत आहे. त्यामध्ये कोर्टाने मला निर्दोष मुक्त केला आहे. जप्त केलेला मुद्देमाल, मोबाईल हे नष्ट करण्याचा आदेश कोर्टाने त्याच वेळी दिला होता. आपली कोर्टाने निर्दोष मुक्तता केल्याचा पुनरुच्चार करत विरोधकांनी 6 वर्षांपूर्वीचं हे प्रकरण पुन्हा उकरून काढलं असं गोरे म्हणालेत. यासोबतच विरोधकांनी एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण करू नये असं देखील jaykumar gore यांनी म्हटलंय. पण तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेत चौकशी व्हायला हवी का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.